हास्यकट्टा आचार्य अत्रे. बारा आण्याला घोडे. मी लहान होतो, असेन दहा बारा वर्षांचा. खेडेगावाच्या इंग्रजी शाळेत दुसऱ्या इयत्तेत शिकत होतो मी. आमच्या गावापासून दोन मैलांवर माझे आजोळ होते. आजोळ म्हणजे आईचे माहेर हे सांगायला नकोच. आजोळी आईचे थोरले भाऊ म्हणजे माझे मामा राहत असत. मामांची उमर काय असेल त्यावेळी कोणास ठाऊक. त्यांच्या मिशा आणि केस मात्र पिकून गेले होते. त्यामुळे मला ते आपले म्हातारेच वाटत असत. लहान मुलाला सगळीच मोठी माणसे म्हातारीच वाटतात नाही का? मामा अंगाने हडकुळे असले तरी त्यांचा चेहरा मोठा तजेलदार असे. कपाळभर फासलेलं त्यांचं त्याचं ते दोन बोटी पांढरे गंध आणि त्यांच्या दोन भुवयांमधला तो शेंद्राचा ठळक टिळा बघून कोणालाही त्यांच्याबद्दल आदरच वाटत असे. मामा आपल्या गावी असे फारच थोडे राहत. त्यांचा बहुतेक मुक्काम आमच्याच गावी म्हणजे आमच्याच घरी असे. त्याचे कारण असे की माझे वडील असत फाळणी खात्यात नोकरीला. त्यामुळे वर्षातून दहा महिने ते फिरतीवरच असत. वडील बाहेरगावी असले की मामांचा मुक्काम आमच्या घरी असायचाच म्हणून समजा. अन वडील फिरतीवरून घरी परत यायच्या आदल्याच संध्याकाळी मामा आपल्या गावी हमखास पसार झालेले असायचे. मामाचे अन माझ्या वडिलांचे काय बिघडले होते कोणास ठाऊक, पण काहीतरी बिघडले होते खास. मामा माझ्या वडिलांसंबंधी फारसे बोलत नसत, पण कधी बोलायचे तेव्हा मात्र चांगले बोलत नसत. मूर्ख आहे तुझा बाप, मामा विडीचा झुरका घेत मला कधी कधी म्हणायचे. माझे त्याने ऐकले असते तर आज तो मामलेदार असता या गावी. असा बारा रुपड्यांवर भ भटकत नसता फिरला उन्हातानातून त्या फाळणी पार्टीत. मामांचे हे बोलणे ऐकून मला राग यायचा नाही, वाईटच वाटायचे. डोळ्यांपुढून कितीतरी चित्रे सरकायची माझ्या. खरेच वडिलांनी मामाचे ऐकले असते तर तर आज मी मी माझे हजामत केलेले लहानसे डोके गरगरू लागायचे. वडिलांपेक्षा मला मामाबद्दल भलताच आदर वाटायचा. गावातल्या इनामदाराच्या दगडी वाड्यावरून जाताना जेव्हा मामा मला अभिमानाने सांगायचे की थोडक्यात चुकले, नाहीतर या इनामदाराच्या आईने मलाच दत्तक घेतले असते अन आज मी या वाड्याचा मालक असतो. तेव्हा मामाच्या चेहऱ्याकडे पाहताना मला इतिहासातल्या एखाद्या थोर पुरुषाकडे पाहत असल्याचा भास भास व्हायचा. एकदा मी अन मामा बाजारपेठेतून चाललो होतो. तो एका ठिकाणी बरीचशी गर्दी जमलेली दिसली. गर्दी जमली की सगळ्यांच्या आधी मामा तेथे डोकावलेच म्हणून समजा. गर्दीतून वाट काढीत आम्ही आत शिरलो. पाहतो तो कोणी एक दाढीवाला मुसलमान लिलाव पुकारीत होता. त्याच्या भोवताली बरेचसे मोडके तोडके सामान पडले होते आणि शेजारी एक पांढरे घोडे बांधलेले होते. लिलाव म्हटला की मामांना आधी स्फुरण यायचे. मग खिशात दोन पैसा असो अगर नसो, त्यातून ते घोडे पाहिल्याबरोबर तर मामांचे डोकेच फिरून गेले. मामांना घोड्याचा फार नाद. आपल्या इतकी उत्तम घोड्याची पारख फक्त बडोद्याच्या खंडेराव गायकवाडांना होती असे ते म्हणत. आम्ही गेलो त्यावेळी घोड्याचा लिलाव चालला होता. आठ आणे, आठ आणे, एक वार. इंदूरच्या महाराजांचे पंचकल्याणी घोडे आठ आणे, तो मुसलमान पुकारीत होता. इंदूरच्या महाराजांचे पंचकल्याणी घोडे अन आठ आण्याला? मामांचे डोके फिरून गेले. माझा हात दाबून मामा घोगऱ्या स्वरात म्हणाले, बाबू पळ घरून आईकडून एक रुपया घेऊन ये. हे घोडे आज मी जाऊ देणार नाही. पण मामा, आपल्याला घोडं काय करायचं? मी भीत भीत पुटपुटलो. बाब्या गाढवा, तू देखील तुझ्या वडिलांसारखं माझं ऐकणार नाहीच वाटतं. मामा चिडून म्हणाले. हे राजाचं घोडं घरात शिरलं तर घरावर सोन्याची कौलं चढतील. आहेस कुठे तू? मी घराकडे धूम ठोकायच्या आधीच मामा त्या मुसलमानाकडे पाहून जोराने गरजले. साडेनऊ आणे. आईने मला रुपया देताना विचारले की कशाला पाहिजे म्हणून. मी धापा टाकीत म्हणाला, घरावर सोन्याची कौलं चढवायची. मी रुपया घेऊन बाजारपेठेत येईपर्यंत लिलाव संपून देखील गेला होता. अवघा अवघ्या बारा आण्यात मामांनी त्या पंचकल्याणी घोड्याचा लिलाव घेतला होता. भोवताली जमलेल्या लोकांना त्या घोड्याच्या अंगातील गुणवर्णन करण्यात मामा अगदी रंगून गेले होते. बारा आणे हातात पडताच बाकीच्या सामानाचा लिलाव थांबवून तो मुसलमान घाईघाईने तसाच चालता झाला.
उरलेल्या चार आण्यांपैकी एक आण्याच्या विड्या स्वतःसाठी आणि तीन आण्यांचे हिरवे गवत घोड्यासाठी मामांनी खरेदी केले. विडीचा एक झुरका मा मारीत मामांनी थोडेसे गवत त्या घोड्यापुढे केले, पण त्या उमद्या प्राण्याने गवताकडे ढुंकून देखील पाहिले नाही. एखाद्या स्थितप्रज्ञ साधूप्रमाणे ते उन्हात तसेच उभे होते. राजाचे घोडे असे गवत थोडेच खाईल रस्त्यात, मामा गहिवरून म्हणाले. त्याला घरी येऊन त्याला घरी घेऊन गेल्यावाचून खाणेपिणे नाही सुचणार. तबेल्यात बसून खाण्यापिण्याची त्याची सवय. घोड्याच्या गळ्यातली दोरी धरून मामा पुढे झाले. हातात गवताची पेंढी घेऊन मी मागे झालो. हं, चल बेटा, मोठ्या सहानुभूतीने मामा पुटपुटले. पण कस्सं काय, घोडे काही जागचे हलेना. मामा किंचित हसले. जणू काही घोड्याचे मन आपल्यालाच कळले असे त्यांनी दाखविले. त्यांनी मोठ्या प्रेमाने घोड्याच्या पाठीवर थाप मारली, पण घोड्याची फुरफुर नाही की काही नाही. ते आपले गंभीर चेहरा करून उभेच. घोड्याची मनधरणी करण्याची मामांनी शिकस्त केली, पण ते काही बदलं नाही. शेवटी मामा अगदी शिवीगाळीवर आले. कोणतीही शिवी म्हणून त्या घोड्याला द्यायची त्यांनी काही बाकी ठेवली नाही. पण कस्से काय अन कस्से काय, घोडे काही आपली जागा सोडीना. आता मात्र मामांचा धीर सुटला. त्यातून रस्त्यावरचे टारगट लोक जेव्हा फारच हसायला लागले तेव्हा त्यांनी शेजारच्या दुकानातून एक सोटा मागून आणला. बाब्या, तू धर ही घोड्याची दोरी अन ओढ त्याला पुढे. घोड्याला दिसेल अशा तऱ्हेने सोटा परजीत मामा म्हणाले. होता नव्हता तेवढा जोर एकवटून मी दोरी पुढे खेचली, पण छे, घोडे इंचभर देखील पुढे हलेना. मामांच्या सहनशीलतेचा आता मात्र कडेलोट झाला. एक भयंकर शिवी देऊन त्यांनी असा काही तडाखा मारला त्या सोट्याचा त्याच्या पाठीवर. घोडे एकदम चौखूर पुढे धावेल म्हणून हातातील दोरी सोडून मी एकदम बाजूला झालो आणि मागे वळून पाहिले तो काय, डोळे एकदम गरगर फिरवून घोड्याने आपले अंग जमिनीवर धाडकन टाकून दिले ते कायमचेच. एका क्षणात सारा कारभार आटोपला. मरताना त्याने समाधानाने हातपाय देखील झाडले नाहीत. दुपारच्या उन्हात घोड्याचे प्रेत मधोमध ठेवून मी अन मामा किती वेळ तरी तसेच रस्त्यात बसलो होतो. मला तर रडावे का हसावे तेच कळेना. लक्ष्मी घरात चालत आली होती, पण योग नव्हता. मामा उपरण्याने नाक शिंकरत दुःखाने म्हणाले, घोड्याचे सारे और्ध्वदैहिक उरकण्यासाठी मला आईकडून आणखी पाच रुपये मागून आणावे लागले. तेव्हा गावच्या महारांनी तो मुडदा तेथून उठवण्याचे कबूल केले. सारी निरवानिरव होईपर्यंत संध्याकाळ झाली, पण मामा मामा काही घरी परत आले नाहीत. दुःखाने आपली कंबरच तर मोडली असे म्हणून ते तसेच तेथून जे आपल्या गावी पसार झाले. ते वर्ष सहा महिने पुन्हा आमच्या गावाकडे म्हणून फिरकले नाहीत. फिरतीवरून परत आल्यानंतर वडिलांना जेव्हा हे कळले तेव्हा दात ओठ खाऊन ते म्हणाले, त्याला येऊन तर दे पुन्हा इथे. कथा समाप्त. बारा आण्याला घोडे नावाची आचार्य अत्रे यांची कथा समाप्त.